सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. राधानगरी तालुक्यातील राशिवडे इथं अवनी संस्थेच्या वतीनं कचरा वेचक महिलांसाठी आरोग्य तपासणी शिबिर आयोजित केलं होतं. या शिबिरात सुमारे बावन्न महिलांची आरोग्य तपासणी करण्यात आली आणि गरजेनुसार त्यांना औषधं देण्यात आली. अवनी संस्थेच्या वतीनं Kolhapur जिल्ह्यातील कचरा वेचकांना संघटित करण्यात येत आहे. कचरा वेचक महिलांना ओळखपत्र मिळवून देणं, त्यांचे बचत गट तयार करणं, त्यांना हक्काचं घर मिळवून देण्यासाठी पाठपुरावा आणि कचरा वेचकांच्या आरोग्यासह त्यांच्या मुलांना शिक्षण मिळावं यासाठी संस्थेच्या वतीनं प्रयत्न केले जात आहेत. कचरा वेचकांमध्ये त्वचेसंबंधी विकार आढळून येतात, त्याशिवाय हिमोग्लोबिनची कमतरता भासते. ही बाब लक्षात घेऊन अवनी संस्थेच्या वतीनं राधानगरी तालुक्यातील राशिवडे इथं आरोग्य शिबिर घेण्यात आलं. डॉक्टर मंजुळा पिशवीकर यांनी निरोगी आरोग्यासाठी मार्गदर्शन केलं. अवनी संस्थेच्या अध्यक्षा अनुराधा भोसले यांनी महिलांना मार्गदर्शन केलं. यावेळी बावन्न कचरा वेचक महिलांची आरोग्य तपासणी करण्यात आली. डॉक्टर आदिती भोसले, डॉक्टर राजन सावंत यांनी आरोग्य तपासणी केली. प्राजक्ता ओतारी, तुषार काशीद, किरण पाटील, प्रशांत निकम यांनी त्यांना मदत केली. यावेळी जैनुद्दीन पन्हाळकर, स्नेहल जाधव, सुरेखा गोसावी, सुनीता गोसावी उपस्थित होते.